या ठिकाणी अर्जुनवीर पुरस्कार विजेते माननीय काकासाहेब पवार आणि या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेला आयोजनासाठी ज्यांनी सहकार्य केलं काकासाहेब पवार यांना विनंती करतो की आपण थोडक्यामध्ये या ठिकाणी आपले विचार व्यक्त करावे. आदरणीय भैयासाहेब पाटील, पद्मश्री बँकेचे चेअरमन या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचं हार्दिक स्वागत. त्यांना विनंती मंचावरती स्थानापन्न.
आदरणीय प्रमुख पाहुणे, धाराशिवचे तडफदार नेते खासदार ओमराजे निंबाळकर, ओमराजे निंबाळकर, तसेच बीजेपीचे माजी आमदार ठाकूरसाहेब, व्यासपीठ आणि आज कार्यक्रमाच्या उत्सुकतेने सगळेजण आज आपण जमलात त्याबद्दल मी तुमचे सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. एक खेळाडूला सपोर्ट देण्यासाठी सगळेजण आज आपण आलात त्याबद्दल खरोखर महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेसाठी सुरूपासून ज्या दिवशी अण्णाला माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी ज्या दिवशी लेटर हातात दिलं, सगळ्याला वाटत होतं की अण्णा काय करते, कसे करते. मग ज्या वक्ताला आम्ही रोज संघ असायचं, नाही मी करणार, कधीही कुणाला कमी पडू देणार नाही, त्याच प्रश्नाने त्याच प्रश्नामध्ये उतरले. आता धाराशिव म्हणल्यानंतर खरं तर माझा बी जिल्हा आहे, मी एकत्र असताना त्या टायमाला महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये मी बावीस किलोला गोल्ड मेडल घेऊन दिलं होतं. त्याच्यानंतर योगायोग आम्ही म्हणजे बाण पडला की आमचा लातूर जिल्हा झाला की उस्मानाबाद जिल्हा राहिला, तर तरी सुद्धा आपण आज भाऊ भाऊ आहोत. अण्णाला खरं तर मला असं वाटत होतं, अण्णासाहेब खूप आपल्याला एकच माहिती होतं की जेवण सगळ्यात चांगलं दिलं तर सगळ्या जगात नाव जातं. एवढंच मी अण्णाला एक रिक्वेस्ट केली होती की आपल्याला जेवणात कुठेही कमी किती जरी माणसं आले तर त्यांना आपण चिडचिडपणा करायचा नाही. तर अण्णांनी ती शब्द पाळला आणि कधीही धाराशिवमध्ये दहा चार दिवस कुस्त्या घेतल्या पण कुणालाही कधी खर्च नाही, सर्वांना समाधानी. जेवण महत्वाचं आहे. महाराष्ट्र केसरी स्पर्धा तर होत राहत्या, जात राहत्या, पण त्यांनी तिथं कधीही एकही कुठला पंच आलेला, पंचामध्ये पाठीराखे आलेला सुद्धा घरचे ते आले होते बघण्यासाठी, त्यांनाही कधी काही कमी पडू दिलं नाही. तेच खरं महत्वाचं. अण्णा मला तर वाटत होतं धाराशिवमध्ये अण्णा तुम्हाला जोडच नव्हता असं मला वाटतंय.
म्हणजे सुपर हवी तुम्ही खरं महाराष्ट्र केसरी घेतली असं मलाच वाटत होतं, पण ती योग्य तुम्ही आजचे महाराष्ट्र केसरी तुम्ही जाता अण्णा असं मला वाटतंय. तुमच्या पक्षामध्ये खूप जण येतात. आज आम्ही म्हणलं ना की आमच्या पक्षात या, शरद पवार चंद्र पवार साहेबांच्या जी तुतारी आमची आलेली आहे त्या तुतारीमध्ये सामील व्हा. तुमच्या पक्षामध्ये खूप नेते मंडळी आले, तर आज आमच्या पवार साहेबाला तुम्ही सपोर्ट द्यावा ही माझ्या म्हणजे कळकळीची विनंती आहे की खरोखर तुम्हाला सर्व पहिल्यांदा तुमच्या धाराशिव असेल अख्खा महाराष्ट्र तुमच्या पाठीमागे उभा राहणार ही मी तुम्हाला गवाही देतो. असंच आमच्या पाठीशी उभा राहावा. असेच कार्यक्रमामध्ये असंच बक्षीस बक्षीस एवढं मोठं कुणी आजपर्यंत दिलं नाही, याच्या पुढे देतील का नाही हे माहिती नाही, पण खरोखर जिद्दीनं आम्ही म्हणायचं नका, फक्त एक फर्स्ट फर्स्ट सेकंडला ठेवा, सेकंडला नको, नाही नाही काय नाही होत, जाऊ द्या, आपल्या पहिलवानाला देतोय आपण, आपल्या कष्टाचं नाही, त्यांच्या कष्टासाठी आपण हे करतोय. तर त्यांची तेवढं एक मी खरोखर मान्य करतो की आज आज महाराष्ट्रामध्ये आमच्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये भरपूर आहेत लोक, पण एवढं बक्षीस मोठं कोणी दिलं नाही आणि याच्या पुढे देतील नाही देतील ही बी माहिती नाही. पण अण्णांचं म्हणून मनापासून मी परत एक बार आभार मानतो. असेच आमच्या पाठीशी उभा राहा. परमेश्वराच्या चरणी असंच तुमच्या चरणी कार्यक्रम हो हे चरणी परमेश्वर परमेश्वर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद काका. यानंतर माजी आमदार श्री सुजित शेठ ठाकूर साहेब, माजी विधान परिषद सदस्य महाराष्ट्र राज्य यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी उपस्थितांना मार्गदर्शन करावं.
महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषद आणि आदर्श शिक्षण प्रसारक मंडळ धाराशिव यांच्या वतीने संपन्न झालेल्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेच्या या बक्षीस वितरणाला उपस्थित आदरणीय काकासाहेब पवार, धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे खासदार माननीय ओमराजे निंबाळकर, आदरणीय मिलिंदजी पाटील साहेब आणि व्यासपीठावरील सर्व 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 मान्यवर आणि या बक्षीस वितरण सोहळ्यास उपस्थित असलेले सर्व या जिल्ह्यातील नागरिक, माता आणि भगिनींनो, खरं तर धाराशिव जिल्ह्याची ओळख महाराष्ट्रात काय असेल तर दुष्काळी जिल्हा आणि मागासलेला जिल्हा.
आणि ज्यावेळेस मी आमदार झालो ही ओळख पुसण्याचा संकल्प केला आणि दोन हजार सोळा साली धाराशिवला अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलन केलं. त्यावेळेस महाराष्ट्रातल्या अनेकांच्या मनात प्रश्न होता, संमेलन धाराशिवला काय त्या धाराशिवला? मात्र जे ते संमेलनाला ज्यांनी ज्यांनी सहभाग दिला, जे कलाकार नाट्य कलाकार या ठिकाणी आले, पाहुणे आले, त्या सगळ्यांनी नंतर आवर्जून उल्लेख केला की उत्कृष्ट आयोजन आणि नियोजन या संमेलनाचं झालं. त्यानंतर नुकतंच अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन या ठिकाणी या जिल्ह्यात पार पडलं आणि त्यानंतर सुधीर अण्णाच्या मार्गदर्शनाखाली नेतृत्वात उत्कृष्ट आयोजन करून महाराष्ट्र केसरी स्पर्धा पार पडली आणि या धाराशिव जिल्ह्याच्या शिरपेचात एक मानाचा तुरा रोवण्याचं काम सुधीर अण्णा आणि त्यांच्या सहकार्याने केलं. त्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. महाराष्ट्राच्या लाल मातीतला मर्दानी खेळ म्हणजे कुस्ती. खरं तर या कुस्तीला या जिल्ह्यात